लोकसभेची निवडणूक आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे त्या सत्तेचा गैरवापर कसा केला जातो ही स्थिती ज्यांनी या देशात निर्माण केली त्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आज लढण्याच्या संबंधीची आवश्यकता आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही आघाडी आम्ही लोकांनी स्थापन केली आणि देश पातळीवर इंडिया नावाचं संघटन तयार केलं की ज्या उभारणीमध्ये मी आणि उद्धव ठाकरे यांचा वाटा फार मोठा आहे. आणि त्यामधून या निवडणुकीच्या माध्यमातून या देशातल्या चुकीच्या प्रवृत्तीला आपल्याला सत्तेपासून दूर करायचं. सत्ता ही येते आणि जाते, पण सत्ता ही समंजसपणानं वापरली तर सत्ता गेल्यानंतर सुद्धा लोक त्या भूमिकेचं स्मरण करतात. आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे ते सत्तेचा अखंड गैरवापर करतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आज देशाची राजधानी दिल्ली, त्या दिल्लीत काय चाललं हे आपण पाहतो. अरविंद केजरीवाल सारखा एक तुमच्यासारख्या सामान्य कुटुंबातला मुख्यमंत्री झाला, उत्तम राज्य चालवतो म्हणून त्याचा लौकिक होता. त्यांनी शिक्षणाच्या संबंधी, आरोग्याच्या संबंधीची धोरणं आखली ती बघायला देशातून आणि देशाच्या बाहेरून लोक मुद्दाम येत असत आणि स्वच्छ कारभार हा त्यांचं वैशिष्ट्य होतं. फक्त मोदींच्या सोबत लावणार नाही ही भूमिका त्यांनी घेतली आणि त्याचा परिणाम आज ते तुरुंगामध्ये आहे. त्यांचे 3 खासदार तुरुंगामध्ये आहेत, त्यांचे 2-3 मंत्री तुरुंगामध्ये आहेत. मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकायचं, झारखंडसारखं राज्य आदिवासींचं राज्य आणि तिथं आदिवासी मुख्यमंत्री, काहीतरी कारण काढलं, मोदींच्या टीका केली आणि म्हणून काहीतरी कारण काढून आज झारखंडच्या मुख्यमंत्र्याला तुरुंगामध्ये टाकलं. सत्तेचा गैरवापर आणखी काय असू आणि हे सतत चाललेलं आहे. अनेक वेळेला दिल्लीमध्ये चर्चा होते की शिवसेना ही एक संघटना अशी आहे की राष्ट्रहिताचा विचार करते, पण दिल्लीच्या सत्तेच्या समोर मान झुकवत नाही, स्वाभिमान सोडत नाही. आणि त्यामुळे शिवसेनेच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा सुद्धा आज दिल्लीच्या राज्यकर्त्यांचा वेगळा आहे आणि हे आम्ही पाहतो. आणि म्हणून आम्ही भूमिका घेत असतो की हा संघर्ष संसदीय लोकशाहीवर हल्ला करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जी संविधान दिली त्या घटनेच्या विरुद्ध आहे. एकच उदाहरण सांगतो की मंगळूरला भाजपचे केंद्रीय एक मंत्री, त्यांचं नाव हेगडे, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही कधी वाचलं? त्यांनी स्टेटमेंट असं केलं की या देशाची घटना मोदींना मनापासून कारवाई करण्याच्यासाठी आम्हाला बदलायची आणि त्यासाठी आम्हाला मतदान. आणि बाबासाहेबांची संविधान बदलण्याचा जो विचार मांडतो तो या देशाच्या ऐक्याला सुरुंग लावतो, देशाच्या ऐक्याला सुरुंग लावतो आणि देशाला एका चुकीच्या रस्त्यावर नेऊ पाहतो. हे आम्ही सहन करणार नाही. ही भूमिका राष्ट्रप्रेमी प्रत्येक नागरिकांनी घेतली पाहिजे.